आता पृथ्वी तत्वाचा जर उपाय पाहिलं तर नित्य तुम्ही एकत्र जेवण केलं, बागकाम केलं म्हणजे गार्डनिंग केलं, एकत्र काम करणं, मी तुझ्यासोबत आहे हे शब्द दररोज वापरले तर पृथ्वी तत्व चांगलं होईल. आता आप तत्वाचे काय उपाय बरं? दिवसातून एकदा फक्त ऐकण्याचा वेळ, एकमेकांनी लिहिलेल्या चिठ्ठ्या वाचण्याचा वेळ. अग्नितत्वासाठी उपाय काय बरं? दर आठवड्याला हार्ट टॉक, उघड संवाद, एकत्र नामस्मरण, एकत्र मंत्रजप. वायुतत्वासाठी उपाय काय बरं? 5 मिनिट प्राणायाम, ते पण एकत्र. काय आवडलं ते एकमेकांना दररोज शेअर करणं. आणि आकाशतत्वाचा उपाय काय बरं? तर एकत्र ध्यान, मंदिर, साधना आणि रात्री आज काय शिकलो हा प्रश्न करणे. मित्रांनो, नाती फक्त एक भावना नाही, ती एक ऊर्जा आहे. ती पंचतत्वांनी पोसली जाते. आज आपल्या नात्यांना आयुर्वेद, पंचतत्व आणि आत्मिक दृष्टीचा आधार दिला तर तुटलेल्या नातीही तुम्हाला जोडता येतील. नातं तुटत नाही, पण आपण त्यातलं तत्व विसरतो. संबंध जर टिकवायचे असतील तर पंचतत्व जागृत करा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा, माझ्या नात्याला कोणतं तत्व हवं आहे. जय गोमाता. पंचतत्वाय नमः.